संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल नगरपालिकेत पहिल्या दिवशी उमेदवारी अर्ज निरंक. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सोमवारपासून सुरुवात झाली आहे. कार्यकर्ते कागदपत्रे जमवा जमव करण्यात मग्न झाले आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झालेला नाही. पालिकेच्या निवडणुकीत सध्यातरी राजकीय वातावरण निर्माण झाले आहे. नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू आहेत. उमेदवारी देण्याबाबत अद्यापही कार्यकर्त्यांच्या मुलाखती सुरू आहेत. इच्छुक उमेदवार थकबाकी दाखला, जातीचा दाखला, शौचालय दाखला अशी इतर लागणारे कागदपत्रे जमा करण्यात गुंतलेली आहेत. पालिकेत निवडणुकीसाठी एक खिडकी कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या एका खिडकीतून अर्ज तपासणे आणि त्याची नोंदणी पूर्ण करणे, आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करणे, मतदार याद्या, प्रभाग नकाशे देणे, तक्रारी व सूचना नोंदविणे, प्रचार साहित्य परवाना, सभा परवाना, ध्वनिक्षेपक परवाना, निवडणूक खर्चासंबंधित मार्गदर्शन करणे यासह निवडणुकीच्या आवश्यक बाबींची माहिती या खिडकीतून होणार असल्याने उमेदवाराचा वेळ वाचणार आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होण्यास मदत होणार आहे. येत्या चार दिवसात उमेदवार अर्ज मोठ्या प्रमाणात येतील असा अंदाज चर्चेत आहे.